गावरान कोंबडी असं काही अस्तित्वातच नाही आहे. बेसिकली रेड जंगल फॉल म्हणून थायलंड, आत्ताचे जे थायलंड आहे तिकडे आठ हजार वर्षापूर्वी एक लाल तुऱ्याचा आणि आत्ताचा गावरान कोंबडा म्हणून टिपिकली मानला जातो अशा प्रकारचा दिसणारा एक पक्षी होता, जो फार जास्त अंडे द्यायचा. अशा प्रकारच्या प्र पक्ष्यांना ब्रीड केलं. नंतर श्रीलंकन जंगल फॉल, ग्रे जंगल फॉल आणि ग्रीन जंगल फॉल यांच्या सगळ्यांचं मिश्रण होत होत कोंबडी डोमेस्टिकेट झाली. ते थायलंडहून, साऊथ चायनाहून चार हजार वर्षापूर्वी भारतात आली. बेसिकली जी कुठली कोंबडी बंदिस्त नाही आहे, फिरते, मजा करते, वेग दाणे टिपते आणि आपलं आपलं फूड शोधू शकते, खाते आणि भरपूर हालचाल केल्यामुळे सशक्त असते, अशा सगळ्या कोंबड्या या गावरान.